Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी बहुल भागातील आरोग्याची परिस्थिती काय आहे हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. मी सध्या संग्रामपूर तालुक्यातील वसाली इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरामध्ये उभा आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या जवळपास 1.5 वर्षापूर्वी या इमारतीचं या ठिकाणी लोकार्पण झाले आणि तेही खुद्द या बुलढाणा जिल्ह्याचे जे खासदार आहेत प्रतापराव जाधव, ते सध्या केंद्रामध्ये आरोग्य राज्यमंत्री आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली या इमारतीचं उद्घाटन झाले. तेव्हापासनं ही जी प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत आहे ही सुरू झालेली आहे, म्हणजे याचा जो OPD आहे ती सुरू झालेली आहे. मात्र या आरोग्य केंद्रामध्ये जे पदं भरले, 2 डॉक्टरांची पदं भरलेली आहेत, एक फार्मसिस्ट आहे, 2 शिपाई आहेत, 1-2 नर्स आहेत, त्यांची पदं भरलेली आहेत. मात्र या हॉस्पिटलमध्ये ते कधीच राहत नाही अशा प्रकारची ओरड नेहमीच या आदिवासी बहुल भागातील लोकांची होत असते. मी सध्या इमारतीच्या या आवारामध्ये आहे. आपण जर पाहिलं तर ही इंजेक्शन रूम आहे, डॉक्टर हजर नाही आहे. हे आंतररुग्ण कक्ष आहे, इथेही कधी डॉक्टर किंवा नर्स कोणी हजर नसतात. याच्याच बाजूला हे जे औषधी वितरण विभाग आहे, कर्मचारी या ठिकाणी कोणीच हजर नसतं. फक्त 2 शिपाई जे आहेत इथले हेच या परिसरातील जे रुग्ण येतात त्या रुग्णावरती उपचार करत असल्याचं काही नागरिक सांगतात. समोर जर गेलं तर हा चाचणी विभाग आहे, बाजूलाच वैद्यकीय अधिकारी आणि वैद्यकीय अधिकारी 2 अशा प्रकारच्या 2 रूम आहेत. अक्षरशः या रूममध्ये जाऊन जर पाहिलं आपण तर साधी खुर्ची नाही, टेबल नाही, म्हणजे डॉक्टर जे आहेत या ठिकाणी भरती केलेले ते डॉक्टर्स या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कधीच येत नसल्याचं या ठिकाणी यावरून दिसते. ही जी स्वच्छता जर पाहिली तर डॉक्टर येतच नाही हे यावरून. हे फक्त 2 जे कर्मचारी आहेत हे आम्ही आलो तेव्हा हे 2च कर्मचारी या ठिकाणी हजर होते. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर केंद्रीय आरोग्य राज्यमंत्र्याचा हा जिल्हा आहे, त्यांच्या जिल्ह्यामध्ये जर का अशी परिस्थिती असेल की आरोग्य हे नेमकं कशासाठी आहे, कोणासाठी आहे असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. मात्र वसाली इथलं म्हणजे आदिवासी बहुल भागातील वसाली इथलं हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि याच आरोग्य केंद्राची जर का अशी परिस्थिती असेल तर राज्यातील इतर प्राथमिक आरोग्य केंद्राची परिस्थिती काय असेल हे यावरून आपल्याला कळेल. कॅमेरामन निलेश देशमुखसह Ganesh Solanki, TV9 Marathi, Wasali, Buldhana.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.